नमस्कार. मुरंबा मालिकेत आपण पाहत आहोत, रमाने केलेला प्लॅन सगळ्यांनी त्याच्यावरती करायचं ठरवलेलं असतं. तो खूप पिलेला असतो. त्याच्यासमोर आता आरतीचा आत्मा म्हणून तिथे जान्हवी उभी राहते आणि ती म्हणते, तू माझ्या बाळाला सांभाळत नाही, इतक्या मुलांना जीव लावला, मामा म्हणून काका म्हणून सगळ्यांना किती प्रेम केलंस आणि स्वतःच्या पोटच्या मुलीला तू जीव लावत नाही. ह्या गोष्टीने माझा आत्मा शांत होत नाही, म्हणून मी इकडे तिकडे भटकत आहे. तेव्हा अभिला जाणीव होती. अभि तिची माफी मागू लागतो आणि तो म्हणतो, ती म्हणते माझ्या आत्म्याला एकाच गोष्टीने शांती मिळेल, ते म्हणजे माझ्या मुलीला जर तू नीट सांभाळलंस तर. तेव्हा तो खूप जोरजोरात रडतो, तिची माफी मागतो आणि अर्थाला मी सांभाळेल असं म्हणत तो तिला वचन देऊ लागतो. आणि त्याच्या आरडाओरड्याच्या आवाजाने अक्षय, आनंद सगळेजण तिथे जातात आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतात. तो म्हणतो, मी आता बरा आहे, तुम्ही जा बाहेर. ते सगळे निघून गेल्यानंतर त्याला पश्चाताप वाटतो. त्यांनी जे आत्तापर्यंत वागलं होतं अर्थाच्या बाबतीत, त्या गोष्टीचं त्याला गिल्ट येत असतो. तो अर्थाला पाहण्यासाठी रूममध्ये जातो. तिथे अर्था झोपलेली असते. तिला मायेने तो उचलून घेतो, त्याच्या कुशीत घेतो, तिची माफीही मागतो. इतके दिवस बाप म्हणून तुला मी प्रेम दिलं नाही, पण इथून पुढे मला माफ कर असं म्हणत तो तिला जवळ घेऊ लागतो. आणि स्वतःच्या मुलीला इतकं प्रेम करताना पाहून आजीला आश्चर्य वाटतं, हा इतका मोठा बदल तुझ्यामध्ये कधी आणि कसा घडला? तू तुझ्या मुलीला इतके मायेने घेतलंयस, हे पाहून खरंच आम्हाला सगळ्यांना खूप छान वाटतंय असं म्हणत आजी अभिचं कौतुक करत असते. त्याच वेळेला तिथे रेवा येते आणि रेवा बघते की हा इतका कसा सुधारलाय, हा स्वतःच्या मुलीला इतकं कवटाळून आंजरून गुंजरून घेतोय, या बेवड्याची उतरली बहुतेक, याला सुधरूच द्यायचं नाही असं तिचा डाव असतो. पण अभि म्हणतो, मी आता वचन देतो, मी अर्थासाठी बदललो आहे. आता हे ऐकून खूप मोठा शॉक रेवाला बसतो. पण रमा सांगते, आमच्या घरात कोणीही फूट पाडू शकत नाही, ही सगळी माझी माणसं आहे, यांना कोणीही तोडू शकत नाही, अगदी तूही. तेव्हा पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटू. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.